डोंबिवली येथील एमआयडीसीतील अमुदान स्फोटातील मुख्य आरोपीला नाशिकमधून अटक करण्यात आली आहे. नाशिक क्राईम ब्रांच युनिट आणि ठाणे क्राईम ब्रांच युनिट पोलिसांनी संयुक्त पद्धतीने केली ही कारवाई. तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे शोध घेत मुख्य आरोपी महिलेला ताब्यात घेण्यात आलंय आणि त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. स्फोट झाल्यानंतर मुख्य आरोपी मालती प्रदीप मेहता नातेवाईकांच्या घरी आश्रय घेतला होता. तिथूनच त्यांना ताब्यात घेण्यात आलंय.
घेतलेलं आहे. ते आता ठाणे पोलीस सोबत घेऊन जात आहे.
नाशिकमध्ये नेमकं कुठल्या भागात हे होते आरोपी आणि कोणाकडे आले होते, अशी काही माहिती आहे?
नाशिकमध्ये त्यांची व्हीएनची नातेवाईक आहे त्यांची आणि मेहरधाम परिसर आहे, तिथं त्यांना ताब्यात घेतलेलं आहे आम्ही घरातून आणि ते ठाणे पोलिसांच्या ताब्यात दिलेलं आहे.
जे स्फोट झाल्यानंतर त्या नाशिकला आल्या?
हो, बरोबर आहे. काल काल रात्री संध्याकाळी त्या इथं नाशिकला पोहोचल्या होत्या. नाही, मानपाडा डोंबिवली येथे जे ब्लास्ट झालेला आहे त्याच्यातील काही आरोपी नाशिकमध्ये आल्याची माहिती ठाणे क्राईम ब्रँचचे पोलीस उपायुक्त श्री पाटील साहेब यांनी नाशिक पोलीस उपायुक्त श्री बच्चाव साहेब यांना कॉन्टॅक्ट केला होता. त्यांनी CP साहेबांचे आदेश घेतले होते. त्याप्रमाणे आमची टीम काल रात्रीपासून वर्कआउट करत होती. युनिट 1ची सर्व टीम त्यासाठी लावली होती. ब्रँचचे युनिट आज आम्ही तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे त्यांचा शोध घेतला असता या गुन्ह्यातील प्रमुख जे आहेत मालती प्रदीप मेहता हे मिळून आलेले आहेत. ते युनिट 4चे जे कोळी साहेब आहेत त्यांनी त्यांच्यासह आम्ही इथं पोलीस स्टेशनला आणलेले आहेत. त्यांच्या ताब्यात घेऊन ते आज घेऊन जाणार आहेत.
सर, यांच्यावर काय नक्की गुन्हा दाखल?
सदोष मनुष्यवध आणि इतर कलमान्वये तिथं गुन्हा दाखल आहे.
अजून कोणी फरार आरोपी आपण शोध घेतो?
नाही, आपल्याकडे जी माहिती मिळाली होती त्या आधारे आपल्याकडे एकच आरोपी इथं मिळालेले आहेत.
ज्यांच्याकडे पळून आले त्यांच्यावर काही कारवाई करणार?
नाही, ते ठाणे पोलिसांचा विषय.
सर, हे यांच्यासोबत कोणी किंवा कोणाकडे आश्रय यांनी घेतला काय?
नाही, नाही, नातेवाईकाकडे आल्या होत्या त्या.
म्हणजे त्या स्फोट झाल्यावर आल्या का पहिले आलेल्या होत्या?
नाही, काल रात्री संध्याकाळी इथं पोहोचले.